नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं पल्लवीच्या स्वयंपाकघरात. आज आपण बनवणार आहोत हिवाळा स्पेशल मेथीचे लाडू. मेथीचा लाडू म्हणलं की सगळ्यांना वाटतो हा लाडू खूप कडू लागत असेल, पण हा लाडू अजिबात कडू लागणार नाही आणि करायला तर इतका सोपा आहे की तुम्हाला आश्चर्यच वाटेल. काय मग मंडळी, करायची सुरुवात रेसिपीला? चला मग. आता इथे मी पाव कप मेथी बारीक मिक्सरला वाटून घेतली होती आणि ती पाव कप तुपामध्ये एक पूर्ण दिवस म्हणजे चोवीस तास भिजत घातली होती. आता एक मोठी कढई गरम करायला ठेवूयात आणि त्यात एक कप खिसलेलं खोबरं छान सोनेरी रंगाचं होईपर्यंत भाजून घेऊयात. खोबरं छान सोनेरी रंगाचं झालं की त्याला एका डिशमध्ये काढून घेऊयात. आता त्याच कढईत एक चमचा तूप घालूयात आणि त्यात एक कप मखाना ॲड करून छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊयात. ह्या रेसिपीमध्ये मी सर्व पदार्थ बारीक गॅसवरतीच भाजलेले आहेत, ज्यामुळे ते छान भाजलेही जातात आणि लाडू हे जास्त दिवस टिकतात. आपले मखानेही छान भाजून झाले आहेत, तेही डिशमध्ये बाजूला काढून घेऊयात. आता इथे मी त्याच कढईत अर्धा कप तूप छान गरम करून घेणार आहे. तूप छान गरम झालं की त्यात आपण ड्रायफ्रुट्स ॲड करूयात. इथे मी एक कप काजू, एक कप बदाम आणि एक कप अक्रोड ॲड केले आहेत. आता हे सर्व ड्रायफ्रुट्स लो फ्लेमवरती छान गोल्डन ब्राऊन कलरचे होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. आपले ड्रायफ्रुट्स हे छान गोल्डन कलरचे झाले आहेत, त्यांना आपण एका डिशमध्ये बाजूला काढून घेऊयात. आता त्याच तुपामध्ये अर्धा वाटी डिंक छान भाजून घेऊयात. आपला डिंकही छान भाजून झाला आहे. आता तोही आपण प्लेटमध्ये थंड करायला ठेवूयात. आता त्याच कढईमध्ये उरलेल्या तुपासोबत हाफ कप तूप मी त्यात ॲड केलं आहे आणि त्यात एक कप गव्हाचं पीठ मी भाजून घेणार आहे. हे गव्हाचं पीठ छान गोल्डन ब्राऊन कलरचं होईपर्यंत लो फ्लेमवरतीच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता आपलं गव्हाचं पीठ जे आहे ते छान गोल्डन ब्राऊन कलरचं झालं आहे. आता इथे गॅस बंद करूया आणि ह्यात दोन कप बारीक चिरलेला गूळ ॲड करून घेऊयात आणि तो छान वितळेपर्यंत मिक्स करून घेऊयात. आता इथे आपलं गव्हाचं पीठ आणि कढई दोन्ही गरम असल्यामुळे हा गूळ लगेच वितळून जाईल आणि छान मिक्स पण होऊन जाईल.
तुम्ही बघू शकता आपला गूळ ही छान वितळून मिक्स झाला आहे. आता आपण आपले सर्व जिन्नस बारीक वाटून घेऊयात. आता इथे सगळ्यात पहिले खोबरं, डिंक आणि मखाने आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता अशी बारीक पूड आपल्याला करून घ्यायची आहे. आता आपण ड्रायफ्रुट्स बॅचेसमध्ये ॲड करून त्याची अशीच बारीक पूड करून घेऊयात. अशा पद्धतीने सगळी ड्रायफ्रूट ही आपण फाईन पावडरमध्ये वाटून घेतली आहे. आता ही ड्रायफ्रूट आणि वाटलेलं खोबरं, मखाना आणि डिंक एकत्र छान मिक्स करून घेऊयात. नंतर ह्यामध्ये गूळ आणि गव्हाचं पीठ आपण मिक्स करून घेऊयात. इथे मी तीन चमचे खसखस छान भाजून घेऊन तीही ह्यामध्ये ॲड केली आहे. आता हे सर्व एकत्र छान मिक्स करून घेऊ आणि परत मिक्सरला बारीक करून घेऊयात. आता परत मिक्सरमध्ये हे मिक्सर बॅचेसमध्ये आपण ॲड करूयात आणि त्यात भिजवलेली मेथी ॲड करून हे मिश्रण छान मिक्स करून घेऊयात. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हे मिश्रण अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण छान मिक्स झालं की याचे आता लाडू वळून घेऊयात. पाहिलं ना मंडळी, किती सोपा होता हा लाडू वळायला आणि बनवायलाही किती सोपा गेला. एकदम पौष्टिक आणि अजिबात कडू न लागणारा हा लाडू तयार आहे. अशा पद्धतीने आपण सर्व लाडू हे बनवून घेणार आहोत. बघा मंडळी, ह्या मेजरमेंटनुसार आणि एवढ्या सोप्या पद्धतीनं इथे माझे चाळीस लाडू तयार झाले आहेत. काय मग कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर ह्या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.